वर्ष होतं 1985. राज्य सरकारनं एक अध्यादेश काढला ज्याद्वारे आदिवासींच्या ज्या सवलती गोवारी समाजाला मिळत होत्या त्या सवलती मिळणं बंद झालं. आणि त्याचं कारण असं होतं की गोवारी समाज हा स्वतःला गोंड गोवारी समजून आदिवासींच्या सवलती स्वतःकडे घेतोय असा आरोप होत होता. आता या अध्यादेशामुळं गोवारी समाजाचं मोठं नुकसान झालं. आणि त्याच वर्षी म्हणजे 1994च्या नोव्हेंबर महिन्यामध्ये हिवाळी अधिवेशन नागपुरात सुरू होतं. सरकारच्या अध्यादेशाचा विरोध म्हणून गोवारी समाजाचे 50,000 लोक नागपूरवरती अधिवेशनावरती मोर्चा घेऊन आले. शिळ्या भाकरी आपल्या फडक्यांमध्ये गुंडाळून हे गोरगरीब लोक ज्यावेळेला न्याय मागण्यासाठी मॉरिस टी पॉईंट जवळ आले त्यावेळेला पोलीस आणि गोवारी समाजामध्ये एक प्रकारे चकमक उडाली. पोलिसांनी गोळीबार केला आणि त्यामध्ये थोडेफार नव्हे चेंगराचेंगरी आणि या सगळ्या गोंधळामध्ये 114 गोवारी मारले गेले. आणि त्यावेळेला आदिवासी विकास मंत्री होते अर्थात madhukar pichad. madhukar pichad यांच्या मंत्री असण्याच्या काळामध्ये एवढी मोठी घटना घडली ज्याचे पडसाद केवळ राज्यात नव्हे तर देशभर उमटले. आणि मुख्यमंत्रीपदाचा कार्यभार सांभाळत होते अर्थात sharad pawar. Sharad पवारांवरती टीकेची झोड उठली. गोर गरीब गोवारी समाजाला एका प्रकारे नाडल्याचा आरोप झाला, त्यांच्यावरती गोळ्या चालवल्या गेल्या, त्यांचा हत्याकांड झाल्याचा आरोप झाला आणि अखेर madhukar pichad यांना राजीनामा द्यावा लागला. madhukar pichad यांच्या राजीनाम्यानंतर हे प्रकरण पुढं कोर्टात गेलं आणि आजही आपल्याला कल्पना आहे की दरवर्षी मॉरिस पॉइंटीजवळ जिथं गोवारी शिल्प उभारण्यात आलंय तिथं हजारो गोवारी अभिवादन करायला येतात. ही आठवण होण्याचं कारण काय असं तुम्ही विचाराल तर त्याचं कारण असं आहे की 83व्या वर्षी आदिवासींचे मोठे नेते, भाजपचे नेते मधुकरराव पिचड यांचं निधन झालंय. ते गेल्या एक महिनाभरापासून नाशिकच्या 9 पल्स रुग्णालयामध्ये उपचार घेत होते. त्यांना स्ट्रोक आलेला होता. पण madhukar pichad यांचं अख्खं आयुष्य जवळपास मेस्मरायझिंग असं आहे. खरं तर त्यांचा जन्म 1940-41मध्ये एका महादेव कोळी जमातीच्या कुटुंबामध्ये झाला. त्यांचे वडील काशीनाथ हे शिक्षक होते. मुलांनी खूप शिकावं, मोठं व्हावं याची त्यांना अपेक्षा होती आणि अर्थातच यामुळंच madhukar pichad यांना परिस्थिती नसताना सुद्धा त्यांच्या वडिलांनी शिकायला पुण्याला पाठवलं, तेही फर्ग्युसन कॉलेजमध्ये. फर्ग्युसन कॉलेजमध्ये पदवी आणि कायद्याचं शिक्षण madhukar pichad यांनी घेतलं आणि या काळात त्यांची मैत्री जमली ती sharad pawar, प्रतापराव पवार, प्रसादराव तनपुरे किंवा त्यांच्या समवयस्क सगळ्या आत्ताच्या काँग्रेसच्या नेत्यांशी. आणि याच काळामध्ये ते काँग्रेसमध्ये सक्रिय झाले. काँग्रेसमध्ये सक्रिय झाल्यानंतर वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांनी आंदोलनांमध्ये आणि कामामध्ये भाग घ्यायला सुरुवात केली. अर्थात madhukar pichad आपलं शिक्षण पूर्ण करून जेव्हा पुन्हा अकोले या त्यांच्या आदिवासी बहुल तालुक्यामध्ये आले त्यावेळेला ते जिल्हा परिषदेची, पंचायत समितीची निवडणूक लढले आणि 72ला ज्यावेळेला राज्यामध्ये पूर्ण दुष्काळ होता त्यावेळेला madhukar pichad पहिल्यांदा खऱ्या अर्थानं झेडपीवरती दाखल झाले आणि त्यांच्या राजकीय प्रवासाचा श्रीगणेशा सुरू झाला. madhukar pichad हे दिसायला अत्यंत राजबिंड व्यक्तिमत्व होतं. एका प्रकारे त्यांची भाषेवरती जे प्रभुत्व होतं ते सुद्धा वाखाणण्याजोगं होतं. त्यांची भाषणं खुसखुशीत असायची. गोरगरीब जनतेला समजेल अशा भाषेमध्ये त्यांना आपलंसं करत ते सभा गाजवायचे आणि त्यांच्या याच मोठ्या कुवतीमुळं किंवा त्यांच्या या प्रभावी भाषेमुळं त्यांना काँग्रेसनं 1980 साली निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं. 1980 साली madhukar pichad विधानसभेवरती निवडून गेले. ते सलग पुढची 29 वर्ष madhukar pichad विधानसभेवरती नेतृत्व करत होते. पण या सगळ्या काळामध्ये थोडे चढ उतार सुद्धा आले madhukar pichad यांच्या आयुष्यामध्ये. पण madhukar pichad हे कधीही डगमगले नाही. अर्थात त्यांची सर्व निष्ठा जी होती ती जवळपास sharad pawar यांच्या पायाशी होती. शरद पवारांच्या खांद्याला खांदा लावून ते कायम लढत राहिले. sharad pawar काँग्रेसमध्ये असताना सुद्धा त्यांना sharad pawar कॅम्पचेच नेते म्हणून ओळखलं जायचं. शरद पवारांच्या अत्यंत निकटवर्तीय असलेल्या काही नेत्यांमध्ये madhukar pichad यांचा समावेश होता. त्यामुळंच madhukar pichad यांचं निधन झाल्यानंतर शरद पवारांची जी पहिली प्रतिक्रिया आली ती अत्यंत भावूक करणारी होती. मी माझ्या जवळचा एक चांगला सहकारी किंवा माझा मित्र गमावला अशा पद्धतीची प्रतिक्रिया शरद पवारांनी दिली. अर्थात पिचडांचं राजकीय जीवन जे होतं ते चढ उतारांनी भरलेलं जरी होतं तरी पिचड कधी हरले नाहीत आणि डगमगले नाहीत. 1980ची निवडणूक पिचड जिंकले, 1985ची निवडणूक पिचड जिंकले, 1990ची निवडणूक पिचड जिंकले, 1995ची निवडणूक सुद्धा पिचड जिंकले. म्हणजे 20 वर्ष विधानसभेवरती राहिल्यानंतर त्यांनी वसंतराव नाईक यांच्या काळामध्ये पहिल्यांदा मंत्रिपद त्यांनी भोगलेलं होतंच, पण 95ला एका आदिवासी नेत्याकडे 95 ते 99 जेव्हा महाराष्ट्रामध्ये युतीची सत्ता होती या काळामध्ये madhukar pichad यांच्याकडे विरोधी पक्षनेत्याची जबाबदारी होती. madhukar pichad विरोधी पक्षनेते झाले. त्यांचा स्वभाव जो होता तो आक्रमक नव्हता, मात्र त्यांच्या भाषेमध्ये एक प्रकारचा उपरोध असायचा आणि त्या उपरोधामुळं आणि विसंगती पकडण्याच्या त्यांच्या कलेमुळं त्यांनी आपला विरोधी पक्षनेते पदाचा कार्यकाळ सुद्धा गाजवला.
त्यांनी 1999 साली ज्या वेळेला 1995चं सरकार 1999ला अर्ली निवडणुका घेतल्या आधी 6 महिने आधी, आणि त्यामुळं 99ला ज्यावेळेला निवडणुका झाल्या त्यावेळेला या निवडणुका होत असताना शरद पवारांनी एक विपरीत निर्णय घेतला. शरद पवारांनी काँग्रेसची साथ सोडली, सोनिया गांधींच्या विदेशीपणाचा मुद्दा उपस्थित केला आणि ती साथ सोडल्यानंतर त्यांच्यासोबत पहिल्यांदा खांद्याला खांदा लावून आलेले जे काही सहकारी होते त्यामध्ये madhukar pichad हे पहिले होते. madhukar pichad असतील किंवा पद्मसिंह पाटील असतील, या सगळ्या ज्येष्ठ मंडळींनी शरद पवारांसोबत जाणं पसंत केलं आणि राष्ट्रवादी काँग्रेसला पहिल्याच निवडणुकीमध्ये अभूतपूर्व यश मिळालं. 1999ची निवडणूक सुद्धा madhukar pichad अगदी मोठ्या फरकाने जिंकले. 99 नंतर 2004ला म्हणजे ज्यावेळेला 99ची निवडणूक जिंकले त्यावेळेला अर्थात त्यांचा मंत्रिमंडळामध्ये समावेश झाला. आदिवासी विकास मंत्रालय त्यांच्याकडे होतं. 2004ला ते जिंकले, त्याही वेळेला आदिवासी विकास मंत्रालयाचा कारभार त्यांनी सांभाळला. अर्थात 2009 पर्यंत madhukar pichad हे महाराष्ट्राच्या विधानसभेचे सदस्य राहिले. या सगळ्या काळामध्ये त्यांच्यावरती एकदा राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्षपदाची सुद्धा जबाबदारी आलेली होती, ती सुद्धा त्यांनी पेलली. मात्र मधल्या काळामध्ये ज्या वेळेला मधुकर पिचडांचं उतारवय चालू झालं त्यावेळेला त्यांनी स्वतःच्या हयातीतच त्यांचा मुलगा vaibhav pichad याला राजकारणामध्ये स्थिरस्थावर करण्याचा प्रयत्न केला आणि 2009च्या निवडणुकीमध्ये vaibhav pichad यांना राष्ट्रवादीचं तिकीट मिळालं. vaibhav pichad राष्ट्रवादीमध्ये गेले. 2014 पर्यंत ते राष्ट्रवादीमध्ये होते आणि आपल्याला कल्पना आहे की या सगळ्या काळामध्ये वैभव यांना सुद्धा राजकारणाचा मोठा अनुभव मिळाला. पण नंतरच्या काळामध्ये अर्थात पिचड यांचं वय झालं, राजकारणाचा बाज बदलला, 14 नंतर पूर्ण राजकारण बदललं, तरीसुद्धा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एका आदिवासी कुटुंबातून आल्यानंतर सुद्धा पिचड यांनी कुठलाही न्यूनगंड मनामध्ये न बाळगता काम करत राहिले. त्यांनी कधीही आपण आदिवासी मंत्री आहोत किंवा आपण आदिवासी कुटुंबामध्ये येतो त्याचं भांडवलही केलं नाही आणि त्याचा कधी लाभ उठवण्याचा सुद्धा प्रयत्न केला नाही. उलट आपण ताकदीनं राजकारण करू शकतो, आपण आपला मतदारसंघ बांधू शकतो, आपल्या लोकांचं कल्याण करू शकतो, ही भावना लोकांमध्ये रुजवली. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या काळामध्ये लोक मोठ्या मोठ्या संस्था उभारणीचा काळ होता मात्र तितकासा पैसा हाताशी नव्हता, अशा काळामध्ये 1961ला त्यांनी अकोले तालुक्यामध्ये अमृतसागर कोऑपरेटिव्ह दूध संघ उभा केला. आणि मला असं वाटतं की हा एक त्या काळातला क्रांतिकारी असा निर्णय होता. क्रांतिकारी बदल लोकांच्या आयुष्यामध्ये घडवण्यासाठी पिचड यांनी 60च्या दशकामध्ये केलेलं हे काम त्यांना कायम उपयोगाला आलं. त्यानंतर ज्यावेळेला साखर कारखानेदारी राज्यात सुरू झाली त्यावेळेला तिकडं पश्चिम महाराष्ट्रामध्ये म्हणजे सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या सगळ्या भागामध्ये सगळे दिग्गज मराठा नेते आपल्या आपल्या साखर कारखान्यांची उभारणी करत असताना पिचड यांनी कधीही त्यामध्ये कमीपणा वाटू दिला नाही, ते कमी पडले नाहीत. पिचड यांनी 1993 साली अगस्ती सहकारी साखर कारखान्याची स्थापना करून अकोले तालुक्यामध्ये एक मोठा रोजगार सुरू होईल याची सुद्धा काळजी घेतली. अर्थात 2019च्या आधी ते भाजपमध्ये दाखल झाले आणि भाजपमध्ये दाखल झाल्यानंतर महत्त्वाचं म्हणजे त्यांचं उतारवय पण होतं, बाकीच्यासुद्धा त्यांना शारीरिक हालचालींनासुद्धा मर्यादा आलेल्या होत्या आणि त्यामुळं madhukar pichad यांना सक्रिय राजकारणातून दूर व्हावं लागलं. vaibhav pichad हे त्यांचे जे चिरंजीव होते त्यांचासुद्धा पराभव 2019च्या निवडणुकीमध्ये झाला. तिथं किरण लहामटे निवडून आले आणि पिचड जोपर्यंत होते, पिचड जोपर्यंत सक्रिय राजकारणामध्ये होते तोपर्यंत अकोले तालुक्यामधून पिचड यांच्या राजकीय जीवनाचा अस्त कधीही झाला नाही. पिचड सक्रिय राजकारणातून दूर गेल्यानंतरच पिचड कुटुंबाची राजकारणातून पिछेहाट झाली. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे एका आदिवासी कुटुंबातून येऊन सुद्धा एक मोठं साम्राज्य उभं करण्याची, विकसित करण्याची त्यांची जी ऊर्जा होती, जी प्रेरणा होती ती कायम राहिली. पिचड अर्थात आता हयात नाही आहेत, पण पिचडांची भाषणं, पिचडांचे किस्से आणि पिचड यांनी केलेलं काम हे लोकांच्या स्मरणामध्ये कायमचं राहील. अर्थात या सगळ्यामध्ये उद्या दुपारी 4 वाजता madhukar pichad यांच्यावरती अंत्यसंस्कार अकोलेमध्ये होणार आहेत. त्यासाठी ही सगळी दिग्गज मंडळी तिकडे जाण्याची शक्यतासुद्धा आहे. आणि या सगळ्या राजकीय एका प्रकारे धावपळीच्या काळामध्ये एक संयमी, एक आपण म्हणूयात की ज्या नेतृत्वानं कधीही आगपाखड किंवा आक्रमक राजकारण टाळून एका प्रकारे संयत आणि सर्वसमावेशक राजकारण करून लोकांपुढे एक आदर्श निर्माण करण्याचा प्रयत्न केला, असं एक नेतृत्व हरपलेलं आहे. महाराष्ट्राचं मोठं नुकसान झालेलं आहे. आदिवासींसाठी झटणारा एक मोठा नेता आपल्या काळाच्या पडद्याआड गेलेला आहे, ज्याची कमी, ज्याची उणीव आदिवासी समाजाला सुद्धा भासत राहील आणि महाराष्ट्रातल्या राजकीय परिघावरती सुद्धा त्यांची उणीव कायम जाणवेल. तुम्हाला madhukar pichad यांच्याबद्दल काही प्रश्न असतील, काही मुद्दे असतील, त्यांचे काही किस्से असतील तर ते निश्चितपणे ते किस्से तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. बेल आयकॉनवरती क्लिक केलं तर सगळे अपडेट्स मिळत जातील. सर्वात महत्त्वाचं म्हणजे Mumbai तकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Mumbai Tak.